श्रीकृष्ण ज्यांच्या बालपणापासून ते अर्जुनाचा सारथी असण्यापर्यंत साऱ्या लीला आपल्या सर्वांनाच माहिती असतील. श्रीकृष्ण यांनी सांगितलेली भगवद्गीता ही हिंदू धर्मातील प्रमुख धर्मग्रंथांपैकी एक आहे. आज जगभरातील कोट्यवधी श्रीकृष्ण यांचे भक्त आहेत. इस्कॉन सारख्या आंतरराष्ट्रीय संस्था आज Krishna भक्तीचा प्रसार करत आहेत. श्रीराम यांच्यासारखंच श्रीकृष्ण यांच्या Janmabhoomi बाबतीतही हिंदूंच्या भावना तीव्र आहेत. असं म्हणतात की गेल्या साडेतीनशे वर्षांपासून श्रीकृष्ण जन्मभूमीचा वाद सुरू आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या वादाबद्दलच जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. हिंदूंचं असं म्हणणं आहे की आज ज्या जागेवर मशीद आहे त्या जागेवर पूर्वी कंसाचं कारागृह होतं आणि कृष्णाचा जन्म त्याच जागेवर झालाय. तर मुस्लिम याचिकाकर्त्यांच्या म्हणण्यानुसार हा दावा खोटा आहे, असा हा एकूण वाद आहे. हा वाद तेरा पॉईंट सदतीस एकर जमिनीबाबत असला तरीही या जमिनींपैकी अकरा एकर जागेवर आज श्रीकृष्ण Janmabhoomi मंदिर उभं आहे, तर उरलेल्या दोन पॉईंट सदतीस एकर जागेवर आज शाही ईदगाह मशीद उभी आहे. ही दोन्हीही प्रार्थना स्थळे एकमेकाला लागून आहेत. या एकूण जागेवर सोळाशे अठरा दरम्यान ओरछा राजा वीरसिंह बुंदेला यांनी भव्य Krishna मंदिर उभारलं होतं. त्याचं नाव होतं कटरा केशव देव मंदिर. हे मंदिर इतकं भव्य होतं की आग्र्याहूनही दिसायचं असं म्हणतात. सोळाशे सत्तर साली औरंगजेबाने हे मंदिर तोडण्याचा आदेश दिला. आदेश मिळाल्यानंतर लगेचच हे Krishna मंदिर तोडण्यात आलं आणि त्या जागेवर शाही ईदगाह मशीद उभारण्यात आली. साहजिकच ही जागा मुस्लिमांच्या ताब्यात गेली. त्यानंतर शंभर वर्ष या जागेवर हिंदूंना प्रवेश करण्यास मनाई करण्यात आली. सतराशे सत्तरमध्ये मुघल आणि मराठा यांच्यात एक युद्ध झालं. या युद्धात मराठ्यांनी बाजी मारली आणि या जागेवर पुन्हा त्यांनी मंदिर उभारलं. पण काळाच्या ओघात हे मंदिर जीर्ण होत गेलं आणि एका भूकंपादरम्यान हे मंदिर जमीनदोस्त झालं. एकोणीसाव्या शतकात इंग्रजांनी मथुरेचा ताबा मिळवला. अठराशे पंधरा साली इंग्रजांनी या जागेचा लिलाव केला, तेव्हा काशीच्या राजाने ही जागा खरेदी केली. मात्र या जागेवर पुन्हा मंदिर बांधण्याची त्याची इच्छा काही पूर्ण होऊ शकली नाही. शंभर वर्ष ही जागा तशीच पडून राहिली आणि पुन्हा वादाची ठिणगी पडली. पंधरा मार्च अठराशे बत्तीस रोजी अताउल्ला खान यांनी तत्कालीन ब्रिटिश कलेक्टरकडे एक प्रार्थनापत्र दिलं. या प्रार्थनापत्रात असं म्हटलं होतं की अठराशे पंधरा साली करण्यात आलेल्या या जागेचा लिलाव बरखास्त करावा आणि ईदगाह मशीद दुरुस्त करण्याची परवानगी देण्यात यावी. एकोणतीस ऑक्टोबर अठराशे बत्तीस साली कलेक्टर डब्ल्यू एच टेलर यांनी या खटल्याचा निकाल दिला. या निकालानुसार या जागेचा ताबा पटनीमल राजघराण्याचा असल्यावर शिक्कामोर्तब झालं. या जागेमध्ये शाही ईदगाह मशिदीचा देखील समावेश होता असं सांगितलं जातं. त्यानंतर ब्रिटिशांच्या काळात या जागेबाबत अनेकदा खटले भरले गेले. बहुतेक वेळा लागलेले निकाल हे हिंदू पक्षाच्या बाजूने होते. एकोणीसशे चव्वेचाळीस साली उद्योगपती जुगल किशोर बिर्ला यांनी जमीन खरेदी केली. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला. या जमिनीचा ताबा मिळवण्याची हिंदूंची आशा पुन्हा पल्लवित झाली.
एकोणीसशे एक्कावन्न साली श्रीकृष्ण जन्मस्थान ट्रस्ट स्थापन झाल्यावर ही जागा ट्रस्टला देण्यात आली. यानंतर एकोणीसशे त्रेपन्न साली या ट्रस्टने वर्गणी गोळा करून मंदिर उभारण्यास सुरुवात केली. हे काम एकोणीसशे अठ्ठावन्न पर्यंत सुरू होतं. एका बाजूला हे सगळं होत असताना दुसऱ्या बाजूला हा विषय स्वतंत्र भारताच्या न्यायालयात आला होता. मात्र एकोणीसशे अठ्ठावन्न साली एका नव्या संस्थेची स्थापना झाली, श्रीकृष्ण जन्मस्थान सेवा ट्रस्ट. या संस्थेने पुढे एकोणीसशे अडुसष्ट साली ShahiIdgahMasjid ट्रस्ट सोबत एक सामंजस्य करार केला. या करारानुसार त्या विवादित जागेची वाटणी करण्यात आली. मशीद आणि मंदिर दोन्हीही तसेच राहतील असं ठरवण्यात आलं. परंतु त्यानंतरही या जागेचा वाद तसाच सुरू राहिला. पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने राम Janmabhoomi मंदिर उभारण्यास ग्रीन सिग्नल दिला. त्यावेळी देशभरातील हिंदुत्ववादी संघटनांनी दिलेली एक घोषणा गाजली, Ayodhya तो बस झाकी है, काशी Mathura बाकी है. काशीतील ज्ञानव्यापी मशिदीच्या वैज्ञानिक सर्वेक्षणाला मंजुरी मिळाल्यानंतर मथुरेतील Krishna जन्मभूमीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला. फेब्रुवारी दोन हजार वीस दरम्यान याबाबत एक याचिका दाखल करण्यात आली. या याचिकेच्या प्रमुख मागण्या या होत्या की एकोणीसशे अडुसष्टचा सामंजस्य करार अवैध आहे आणि या जागेवरून ईदगाह मशीद हटवण्यात यावी. पण तीस सप्टेंबर रोजी याचिकाकर्ते मथुरेतील रहिवासी नाहीत, ते Krishna विराजमान यांचे अनुयायी आहेत आणि Krishna विराजमान जिवंत व्यक्ती नसल्यामुळे याचिका करू शकत नाही असे सांगत याचिका फेटाळून लावण्यात आली. त्यानंतर याबाबत पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आली. दोन हजार एकवीस साली लखनौमधील ॲडव्होकेट रंजना चौधरी यांनी याबाबत आणखी एक खटला दाखल केला. अशा एकूण अठरा याचिका वेगवेगळ्या पक्षकारांकडून करण्यात आल्या आहेत. या याचिकांमध्ये ज्ञानव्यापीप्रमाणे ईदगाह मशिदीच्या वैज्ञानिक सर्वेक्षणाची मंजुरी हा ठळक मुद्दा होता. खरं तर डिसेंबर दोन हजार बावीस दरम्यान या सर्वेक्षणाला मंजुरी देण्यात आली होती, परंतु मुस्लिम पक्षाने या विरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केल्यावर या मंजुरीला स्थगिती देण्यात आली. सर्वोच्च न्यायालयाने या याचिका अलाहाबाद हायकोर्टाकडे हस्तांतरित केल्या. त्यानंतर आता अलाहाबाद हायकोर्टाकडून या सर्वेक्षणाला मंजुरी मिळाली आहे. अकरा January दोन हजार चोवीस रोजी या सर्वेक्षणाची रूपरेखा ठरवण्यात येणार आहे. त्यामुळे राम जन्मभूमीप्रमाणेच Krishna Janmabhoomi वादाला देखील लवकरात लवकर पूर्णविराम मिळू शकतो हे एकंदरीत यावरून स्पष्ट होतं. अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.